भांडणं करते एक होते, लाड करते एकमेकाचा. Babdya, Shambhu, ए बाळा, ए हिरो, झोप ना. हं? अरे झोपायचं नाही का? काय रे बाबा, काय पण आणायचं खेळायला, दुसरं नाही तुमच्याकडे खेळायला काही? बॉल आहे तेवढे मोठे, ते पांडा पेंडा भरपूर काय गोष्टी आहेत, पण तसलं नाही खेळायला आवडत है ना रे, तसलं नाही आवडणार. ओके कांगारू, अगं बाबो, अगं बाबो, अरे बाबो, अयो ससा, ससासारखाच दिसतंय. उक ससाच उभा राहतोय, ससाच उभा राहतोय, उक ससाच उभा राहतोय, उक उक ससा, उक ससा, हे बघ ससा, उक ससा, उ बघ, उक ससा, उक उक कांगारू, उक कांगारू, ओके कांगारू, ओके ससा, ससा दिसतो कसा, ससा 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 दिसतो कसा, कापूस पिंजरून ए ए ए ए ए. Babdya, काय रे देवा. Kangaroo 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 कसं उभं राहिलं, उभं राहिलं राहिलं. हे बोब्याचं असतो का, हे बोब्याचं असतं का, बोब्याचं असतं का? बघ मोराचा पीस आणू का बाबा खेळायला? मोराचा पीस, होय मोराचा पीस आणू का? मोराचा पीस आणू, मोराचा पीस आणू का बोबड्याला खेळायला? मोराचा पीस आणू का? हम्म, हम्म.
कढीपत्ता. अवघड आहे. खेळ रे बाबा, खेळ. खेळ तू, खेळ. हा खेळ खेळ, काही प्रॉब्लेम नाही. खेळ तू, खेळ तू पण.